बालभारती पुस्तकाच्या सुबक रांगोळीने वेधले सर्वांचे लक्ष. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कढेल, तालुका तळोदा या ठिकाणी दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कढेल आणि गुंजाळी यांच्या संयुक्त विद्यमानाने शिक्षण परिषद संपन्न झाली. या शिक्षण परिषदेला तळोदा येथील गटविकास अधिकारी व्ही. एस. पवन दत्ता यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्याचबरोबर गटविकास अधिकारी काशीनाथ पवार तसेच गट शिक्षण अधिकारी शेखर धनगर, विस्तार अधिकारी वसंत जाधव यांची देखील उपस्थिती लाभली होती. गुंजाळी शाळेच्या विद्यार्थिनींनी सुंदर अशा नृत्याने मान्यवरांचे स्वागत केले. स्वागतासाठी काढलेल्या बालभारतीच्या रांगोळीने मान्यवरांना मोहित केले. श्री पवन दत्ता यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कढेल येथील परसबागेला भेट दिली. तसेच परसबाग बघून त्यांनी समाधान देखील व्यक्त केले. विद्यार्थिनींनी स्वतः परसबाग तयार केली आहे. तसेच त्यातील भाजीपाल्याचा उपयोग दैनंदिन शालेय पोषण आहारात होतो, या गोष्टीचा त्यांना विशेष अभिमान वाटला. येथील शिक्षिका राजश्री पाटील यांना तळोदा तालुका अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या टीचर ऑफ the week या पुरस्काराने गट विकास अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सदर शिक्षण परिषदेमध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये निपुण आधारित लक्ष नियोजन, अध्ययन निष्पत्ती आधारित गटकार्य, सादरीकरण, माझा वर्ग माझे नियोजन अशा प्रकारे विविध विषय घेण्यात आले. सदर शिक्षण परिषदेमध्ये विविध विषयांचे स्टॉल लावण्यात आलेले होते. या स्टॉलमध्ये भाषा, गणित, इंग्रजी आणि माझी तंत्रस्नेही शाळा असे चार स्टॉल लावण्यात आले होते. या विषयाच्या स्टॉलमध्ये सुरक्षा वसावे, जिप शाळा लोभानी यांनी भाषेसंबंधित शैक्षणिक साहित्य तयार केलेले होते. गणित विषयासाठी रक्षा चौधरी, जिप शाळा खरवड यांनी तर इंग्रजी विषयासाठी शीतल शिंदे, जिप शाळा तरावद यांनी सुंदर असे साहित्य तयार केले होते. त्याचबरोबर माझी तंत्रस्नेही शाळा या अंतर्गत जिल्हा परिषद शाळा कढेल येथील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे आपण लॅपटॉपचा तंत्रज्ञानाचा संपर्क, टीव्हीचा उपयोग कसा करतो हे दाखवून दिले. हे सर्व बघून गटविकास अधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. तसेच शैक्षणिक वातावरणाचा देखील त्यांनी आढावा घेतला व शिक्षकांशी चर्चा केली. त्यांच्या विविध अडचणी जाणून घेतल्या आणि त्या अडचणी पूर्णपणे सोडवू अशा प्रकारचे आश्वासन देखील दिले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्र प्रमुख युवराज मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली मोड केंद्रांतर्गत सर्व शाळेतील शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी परिश्रम घेतले.